मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मराठीतील पुस्तके आणि त्यांची लेखके हे लेक्चर बघणार आहोत. याच्या आधी पण याच्यावर लेक्चर झालेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. ते पुरातन लेखक आणि पुस्तक याच्यावर होतं. याच्यात काही रिपीट झालेले आहे, तरी पण जे नवीन आहे ते बघा, कारण एक दोन रिपीट होतातच. चला तर असामी असामी पु ल देशपांडे, ययाती वि स खांडेकरांचा आहे, वळीव शंकर पाटील यांचा आहे. तर वेळ न घालवता मी पटपट पटपट तुम्हाला डिक्टेट करते, कारण लिहिलेलंच आहे समोर. एक होता कारभार वीणा गवाणकर यांचा आहे. शिक्षण जे कृष्णमूर्ती यांचं आहे. अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम हे शंकरराव खरात यांचा आहे. यशप्रश्न हे शिवाजीराव भोसले यांचं आहे. बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकरांचा आहे. आणि चकवा चांदन एक विनो विनोपनिषद हे मारुती चितमपल्ली यांचं आहे. शालेय परिपाठ धनपाल फटिंग यांचा आहे, धनपाल फटिंग. मराठी विश्वकोश तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचा आहे. ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा आहे. अभ्यासाची सोपी तंत्रे हे श्याम मराठे यांचं आहे. अभ्यासाची सोपी तंत्रे बघा, काही नवीन नवीन आहे जे नक्की लक्षात ठेवा. आता ग्रामसेवकचा पेपर होणार आहे, हॉल तिकीट आले आहेत. श्याम मराठे यांच्या अभ्यासाची सोपी तंत्रे. यशाची गुरुकिल्ली श्याम मराठे यांचं, श्याम मराठे यांचंच आहे यशाची गुरुकिल्ली आणि अभ्यासाची सोपी तंत्रे. हुमान संगीता उत्तम धायगुडे यांचं आहे. हुमान संगीता उत्तम धायगुडे यांचं. झटपट गुणकाराची झटपट गुणाकाराची भारतीय तंत्रे श्याम मराठे यांचं आहे. द्रुतगणित वेद हे पण श्याम मराठे यांचं आहे, लक्षात ठेवा. तोत्तोचान हे तेत्सुको कुरोयानागी यांचं आहे, तोत्तोचान लक्षात ठेवा. शिक्षक असावा तर हे कोणाचं आहे? गिजूभाई यांचं आहे. हे बघा नवीन नवीन आहेत, त्याच्यामुळे नक्की वाचा. शिक्षक असावा तर गिजूभाई यांचा आहे. एका माळेचे मणी गणित नागेश शंकर मोने यांचं आहे, एका माळेचे मणी. दिनदर्शिकेमधील जादू हे कोणाचं आहे? तर नागेश शंकर मोने यांचं आहे, दिनदर्शिकेमधील जादू. आणि ही भेटणार नाही तुम्हाला आणखी कोणत्या लेक्चरला किंवा कोणाचं पण तुम्ही बघत असाल व्हिडिओ लेक्चर, त्याच्यात हे वाले तुम्हाला भेटणार नाही, सर्व नवीन आहेत, त्याच्यामुळे नक्की बघा. दिनदर्शिकेमधील जादू नागेश शंकर मोने यांचं आहे. तृणसंख्या कोणाचं आहे? तर नागेश शंकर माने यांचंच आहे तृणसंख्या. गणित छंद भाग वाकेवाड यांचा आहे. गणित गुणगान नागेश शंकर मोने यांचा आहे. मण्यांची जादू हे लक्ष्मण शंकर गोगावले यांचं आहे. मनोरंजक शून्य हे श्याम मराठे यांचं आहे, मनोरंजक शून्य. नेक्स्ट आहे क्षेत्रफळ आणि घनफळ हे रवींद्र बापट यांचं आहे, क्षेत्रफळ आणि घनफळ. बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, श्यामची आई साने गुरुजी हे ओळखीचे आहे. माझे विद्यापीठ कविता नारायण सुरे.
एकशे एक सायन्स गेम्स यावर आयवर U C L यांचा आहे. एकशे एक सायन्स गेम्स आयवर U C L यांचा आहे. व्यक्ती आणि वल्ली हे पु ल देशपांड्यांचं आहे. माणदेशी माणसं व्यंकटेश माडगुळकरांचं आहे. उचले आहे लक्ष्मण गायकवाडांचा. अमृतवेले वि स खांडेकरांचा आहे. नटसम्राट वि वा शिरवाडकरांचा आहे. हिरवा चाफा वि स खांडेकरांचा आहे. क्रोचवध हे वि स खांडेकरांचंच आहे. क्रोचवध. झोंबी आनंद यादवांची आहे. इल्लम शंकर पाटील यांचा आहे. ऊन शंकर पाटील यांचा आहे. झाडाझडती विश्वास पाटील. हे सर्व आलेले क्वेश्चन आहे तलाठीत वगैरे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, कारण हेच हेच रिपीट होतात एक्झाममध्ये आणि हेच मी घेतले आहे आणि काही नवीन पण घेतले आहे त्यात, त्याच्यामुळे नक्की बघा. आणि वाचत वाचत राहिल्यानं कसे आपले पाठ होऊन जातात, आपल्याला आन्सर लगेच सुचते तेव्हा लिहायला. नाझी भस्मासुराचा उदयास्त वि ग कानेटकर कानिटकर यांचा आहे. नाझी भस्मासुराचा उदयास्त. बाबा आमटे यांचा ग भ बापट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शंकरराव खरात. एक माणूस एक दिवस ह मो मराठे यांचा आहे. एक माणूस एक दिवस हे कोणाचा आहे? तर ह मो मराठे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शंकरराव खरात यांनी आणि बाबा आमटे ग भ बापट यांनी लिहिलं. बलूत कोण आहे? तर द्या पवार यांचा आहे बलूत. शिक्षण कोणाचं आहे? तर जे कृष्णमूर्ती यांचं आहे शिक्षण. अस्पृश्यांचा मुक्तीसंग्राम शंकरराव खरात यांचा आहे. यशप्रश्न शिवाजीराव भोसले यांचा आहे यशप्रश्न. बनगरवाडी व्यंकटेश माडगुळकर. तीन मुले साने गुरुजी तोमिनोएच प्र के अत्रे यांचा. I dare Kiran Bedi यांचा आहे. व्यक्तिमत्व संजीवनी डॉक्टर वाय के शिंदे यांचा आहे. तर व्यक्तिमत्व संजीवनी कोणाचं आहे? तर वाय के शिंदे यांचा आहे. मृत्युंजय शिवाजी सावंत यांचा आहे. फकीरा अण्णाभाऊ साठे यांचा आहे. राजा शिवछत्रपती बाबासाहेब पुरंदरे यांचा आहे. बुद्धिमापन कसोटी वा ना दांडेकरांचा आहे. पूर्व आणि पश्चिम स्वामी विवेकानंदांचा आहे. लक्षात ठेवा कोणाचे कोणते पुस्तक आहे. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव स्वामी विवेकानंदांचंच आहे. वेदांताचे स्वरूप आणि प्रभाव. निरामय कामजीवन डॉक्टर विठ्ठल प्रभू यांचं आहे. निरामय कामजीवन. आरोग्य योग डॉक्टर बी के एस अय्यंगार यांचा आहे. कोणाचा आहे आरोग्य योग? डॉक्टर बी के एस अय्यंगार यांचा आहे. अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम हे कोणाचं आहे? डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचं आहे.
नरेंद्र दाभोळकर. प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम. लोकमान्य टिळक हे कोणाचं आहे? तर ग प्र प्रधान यांनी लिहिलेलं आहे. पानिपत हे कोणाचं आहे? तर विश्वास पाटील यांचं आहे. युगंधर शिवाजी सावंत यांचं आहे. छावा शिवाजी सावंत, श्रीमान योगी रणजित देसाई, जागरखंड प्राध्यापक शिवाजीराव भोसले यांचा आहे. आमचा बाप आणि आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव यांचा आहे. कोसला आहे भालचंद्र नेमाडे यांचा आहे. बखर एका राजाची त्र वी सरदेशमुख यांचा आहे. मनोविकाराचा मागोवा डॉक्टर श्रीकांत जोशी यांचा आहे. नापास मुलांची गोष्ट स पा अरुण शेवते यांचा आहे. एका कोडियाने हे कोणाचं आहे? तर अर्नेस्ट हेमिंग्वे यांचं आहे. एका कोडियानवे. महानायक हे विश्वास पाटील यांचं आहे आणि नाही हे वि वा शिरवाडकरांचं आहे. आहे आणि नाही. चकवा चांदण एक विनोपशित मारुती चितमपल्ली. शालेय परिपाठ धनपाल फटिंग यांचा आहे. शालेय परिपाठ धनपाल फटिंग. मराठी विश्वकोश तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचा आहे मराठी विश्वकोश. ग्रामगीता हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं आहे ग्रामगीता. अभ्यासाची सोपी तंत्र हे कोणाचं आहे? तर श्याम मराठे यांचं आहे. यशाची गुरुकिल्ली कोणाचं आहे? ते पण श्याम मराठे यांचं आहे. तर हे लक्षात ठेवा आणि जे जे आवश्यक आहे तेच तेच मी घेतले आहे. यशाची गुरुकिल्ली श्याम मराठे, अभ्यासाची सोपी तंत्रे श्याम मराठे, ग्रामगीता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, मराठी विश्वकोश तर्कक्षेत्र लक्ष्मणशास्त्री जोशी, शालेय परिपाठ धनपाल फटिंग. हे मेन मेन महत्त्वाचे आहे, लक्षात ठेवा आणि अभ्यास करत राहा, जेणेकरून तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि याच्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला जे जे लागत असेल अवेलेबल मटेरियल सर्वच आहे. मराठी आपलं ग्रामसेवकसाठी पण सगळं लेक्चर मी टाकत आहे, ते पण बघा तुम्ही. तुम्ही जर ग्रामसेवकसाठी एक्झाम तयारी करत असाल तर. चला तर लेक्चर थांबूया. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत, लाईक करा.